दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रयांनी जे गुरु केले त्यातील एक म्हणजे पाणी. निर्मळ स्वच्छ स्नेहभाव. पाणी स्वतः निर्मळ असते, सगळ्यांना सारखेच असते. नदी वाहत आहेत तर रंग, रूप, चव सगळ्यांना सारखेच येते, सगळ्यांना सारखीच दिसतेही. तसे मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वांबरोबर स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. माणसानी माणसाशी माणसासम वागणे. पाण्याचा उपयोग आपण पिण्यासाठी करतो. सगळ्या गोष्टी स्वच्छ करण्यासाठी पाण्याचा वापर करतो. झाडांना पाणी हवे असते. पाण्याशिवाय आपण जगूही शकत नाही. निर्मलता हा गुण पाण्याकडून श्री दत्तगुरूंनी घेतला, तसा तो आपणही घेऊयात. पाण्याचा वापर जपून करूयात. पाण्याचा वापर जपून करूयात. कमीत कमी पाणी वापरूयात. गळणारे खराब नळ दुरुस्त करून घेऊयात. वाया जाणारे पाणी जपून वापरूयात. पावसाचे पाणी साठवून ठेवूयात. या निर्मळ स्वच्छ असलेल्या पाण्याकडून आपल्या शरीराबरोबर कपड्यांबरोबरही मन स्वच्छ. या निर्मळ असलेल्या स्वच्छ पाण्याकडून आपल्या शरीर आणि कपड्यांबरोबर मनही स्वच्छ कसे करायचे ते शिकूयात. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त.